भारतीय शिल्पकलेतील एक युग शांत झालं. धुळे जिल्ह्यातील गोंदूर या छोट्याशा गावातून भारतीय शिल्पकलेला जागतिक ओळख मिळवून देणारे नाव म्हणजे राम वनजी सुतार. या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या भारतीय शिल्पकाराने आपल्या 75 वर्षांच्या कारकिर्दीत 200हून अधिक भव्य शिल्पे साकारले. लाकूड, माती आणि दगडातून त्यांनी सजीव भावना घडविल्या. मानवी भाव, हालचाल आणि विचारांची खोली हेच त्यांच्या कलेचं वैशिष्ट्य. गुजरातमध्ये उभारलेला सरदार वल्लभभाई पटेल यांचा 182 मीटर उंचीचा जगातील सर्वात उंच पुतळा statue of unity, संसदेच्या आवारातील महात्मा गांधींचे ध्यानस्थ शिल्प, अमृतसरमधील महाराजा रणजित सिंह यांचा पुतळा, तसेच प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनेक शिल्पे त्यांनी साकारली आहेत. त्यांच्या मूर्ती म्हणजे इतिहास आणि राष्ट्रभक्तीचं जिवंत दर्शन. padmashree, Padma Bhushan, PadmaVibhushan आणि maharashtra भूषण पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आलं. हा सन्मान एका कलाकाराला नव्हे, तर भारतीय कलेला मिळाला. निर्जीव दगडातूनही जीव फुंकून जगाला जिवंत शिल्प देणाऱ्या या शिल्पकलेतील विभूतीला भावपूर्ण श्रद्धांजली.